अमित खोकले व राजू मेवाते यांना शासन नियमानुसार त्वरित मानधन मिळावे. जर येत्या 24 तारखेपर्यंत निर्णय न झाल्यास 25 जानेवारी 2024 पासून लक्षवेधी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते शिवाजी पोपटराव कवडे यांनी कोपरगाव नगरपालिका, शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन, तहसीलदार यांना एका दिलेल्या निवेदनातून दिला आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कोपरगाव नगर परिषद स्थायी समिती यांनी वरील संदर्भात व विषयान्वये ठराव घेऊन रुग्णवाहिका चालक अमित खोकले, सफाई कामगार राजू मेवाते हे कोपरगाव नगर परिषदेत हद्दीतील बेवारस मयताचे दवाखान्यात नेण्याचे व पोस्टमार्टम झाल्यानंतर सदरील प्रेत दफनभूमीत घेऊन जाऊन अंत्यविधी करतात. तसेच कोविड काळात अमित खोकले, राजू मेवाते यांनी कर्तव्य दक्षतेने काम केले आहे. त्यांना शासन नियमानुसार त्वरित मानधन देऊन असा स्थायी समिती कोपरगाव नगर परिषद यांनी 28/12/2021 रोजी ठराव क्रमांक 14 व 20 अन्वये कारवाई ठराव घेऊन प्रशासकीय मंजुरी दिली आहे. परंतु सामाजिक कार्याचा आढावा घेत असताना वरील संदर्भान्वये कारवाई नगरपरिषद मार्फत केली नाही. तरी अमित खोकले व राजू मेवाते यांना शासन नियमानुसार त्वरित मानधन मिळावे. जर येत्या 24 तारखेपर्यंत निर्णय न झाल्यास 25 जानेवारी 2024 पासून लक्षवेधी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते शिवाजी पोपटराव कवडे यांनी दिलेल्या निवेदनातून दिला आहे.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता शिवाजी पोपटराव कवडे, कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. सामाजिक कार्याचा एक आढावा घेत असताना कोपरगाव शहरातील अमित साहेबराव खोकले आणि राजू मेवाते हे दोन कार्यकर्ते माझ्याकडे आले. हे 2 ते 3 वर्षापासून, 2015पासून कोपरगाव शहरामध्ये किंवा असतील, तालुक्यामध्ये असतील, हे जे बेवारस प्रेत वगैरे येतात, ॲक्सिडेंट प्रेत वगैरे येतात, हे प्रेत स्वतः च्या मदतीने ग्रामीण रुग्णालयामध्ये घेऊन जातात, पोस्टमार्टम करतात. परंतु या बेवारस प्रेतची विल्हेवाट जे लावण्याचं काम असतं ते नगरपालिकेचं असतं. परंतु नगरपालिकेमध्ये माणसं उपलब्ध नसल्यामुळे हे राजू मेवाते आणि अमित खोकले हे कामगिरी करतात. तसा स्थायी समितीने 28/12/2021ला असा ठराव पण घेतला आहे की बुवा यांना शासकीय मानधन देण्यात यावं. आज रोजी पावे तो यांनी कोरोना काळामध्ये पण भरपूर कामगिरी केलेली आहे, बेवारस लोकांची सेवा केलेली आहे. परंतु यांना शासकीय नियमानुसार कोणतंही यांना मानधन मिळत नाही. ते फक्त निष्काम सेवा करीत असतात, रात्रंदिवस ते कामगिरी करीत असतात, ते प्रत्येकाच्या मदतीला धावत असतात. असा स्थायी समितीनं ठराव पण घेतला. सभापती स्थायी समिती कोपरगाव नगर परिषद यांनी ठराव क्रमांक 14 पण घेतला, त्यांनी प्रशासकीय मंजुरी पण दिली. पण आज रोजी पावे तो नगरपालिकेने कोणती कारवाई केली नाही, मुख्याधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नाही. हा काय कामाचा निकृष्टपणा आहे? जे कामं करतात त्यांची कमीत कमी दखल घ्या.
का जेणेकरून हा कोपरगाव मतदारसंघामध्ये जे आहे ना, जे लोक कामं करतात ना, त्यांची दखल तरी ह्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. परंतु यांच्यावर अन्याय होतो आणि या अन्यायाची दखल घेऊन आम्ही सामाजिक कार्यकर्ते शिवाजी पोपटराव कवडे आता उपोषणाला 25 जानेवारी 2024ला उपोषणाला नगरपालिकेसमोर बसणार आहोत. आजच आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची दखल त्यांनी जर 24 तारखेपर्यंत घेतली, या राजू मेवाते आणि अमित खोकले यांना जर शासकीय मानधन देण्याचं जर आश्वासन दिलं आणि रुजू करून घेतलं तर आम्ही उपोषण स्थगित करू, नाहीतर 25 जानेवारीपासून बेमुदत अमरण उपोषण राहील. आणि पुढील जो काही प्रकार घडवतील नगरपालिका, नगरसेवक, हे पक्षाचे कार्यकर्ते, तर सर्वची जबाबदारी यांच्यावर राहील आणि पुढील जी होणारी कारवाईला जे पात्र ते राहतील. धन्यवाद.